नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कार्यसम्राट आमदार राहुल आवाडे यांच्या आमदार निधीतून गावात बोरवेलचे काम पूर्ण, पाण्याच्या समस्येला दिला दिलासा. प्रभाग क्रमांक दोन मधील सोलगेमळा येथे दत्त मंदिर परिसरात आमदार राहुल आवाडे यांच्या आमदार निधीतून मंजूर झालेल्या कूपनलिका बोरवेल खुदाई कामाचा शुभारंभ नुकताच माननीय श्री सुनीलदादा पाटील यांच्या हस्ते पार पडला. या उपक्रमासाठी सचिन हेरवाडे, इम्रान डफेदार, गिरिजा हेरवाडे आणि यास्मिन डफेदार यांनी विशेष पाठपुरावा केला. कार्यक्रमाला माननीय नगरसेविका सुलोचना हेरवाडे यांच्यासह परिसरातील नागरिक व महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर बोरवेल प्रकल्पामुळे परिसरातील पाण्याच्या समस्येवर काहीसा दिलासा मिळणार असून नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. आमदार निधीतून अशा पायाभूत सुविधांचा विकास केल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी आमदार राहुल आवाडे यांचे आभार मानले. या बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे इचलकरंजी शहर प्रतिनिधी मोहसिन जकाते यांनी.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.